मुंबईच्या वडाळामधून एक मोठी बातमी समोर येते. वडाळा परिसरातील गॅसच्या मुख्य पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे रविवारी संध्याकाळपासूनच मुंबईला होणारा सीएनजीचा पुरवठा ठप्प झालेला आहे. सीएनजी ठप्प झाल्याचा मुंबईच्या रस्त्यांवरती धावणाऱ्या रिक्षा असतील, टॅक्सी किंवा कॅबच्या वाहतुकीला मोठा फटका बसलाय. ताडदेव RTO जवळ असणारे सीएनजी स्टेशनवर जवळपास 2.5 ते 3 किलोमीटर इतकी मोठी वाहनांची रांग सध्या बघायला मिळते. आमचे प्रतिनिधी संकेत वरक सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. संकेत, खरं तर कालपासूनच ही अडचण बघायला मिळते. सीएनजीचा पुरवठा कालपासून ठप्प झालेला आहे. आजची काय परिस्थिती दिसतीये?
खरं तर कालपासूनच हा सीएनजीचा पुरवठा ठप्प झाला आहे. म्हणजे वडाळ्याचं जे मुख्य पाईपलाईन आहे वडाळ्याला, तिथे काही तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे तिथून जो पुरवठा होतो मुंबईला होतो, ठाण्याला होतो, नवी मुंबईला होतो, तिन्ही शहरांना पुरवठा होतो, तर तिन्ही शहरांचा पुरवठा हा ठप्प झालेला आहे. त्याच्यामुळे जो पहिला फटका जो बसलेला आहे तो उपनगरात टॅक्सी असतील किंवा मुंबईत उपनगर रिक्षा असेल, मुंबईत टॅक्सी असेल किंवा प्रायव्हेट कंपनीच्या ज्या कॅब्स असतील, त्या कॅब्सला फटका बसला आहे. सकाळपासून हे सगळी मंडळी CNG स्टेशन्सवरती आहेत की आम्हाला कधी CNG मिळतो आणि आमचा व्यवसाय आम्ही कधी सुरू करतोय. मी सध्या ताडदेवला आहे, ताडदेव RTOच्या बाहेर CNG station आहे. खरं तर MGLचं मुख्य CNG station आहे. मी आमच्या विजयना विनंती करेन की या साईडला थोडंसं आपण रस्त्याच्या या साईडला यावं. इथे जवळपास 2.5 ते 3 किलोमीटरच्या रांगा या साईडला अमित लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे कधीपासून उभे आहेत, तर काही टॅक्सी चालक हे सकाळी 7, 7:30 पासून उभे आहेत आणि ते वाट बघतात की कधी आम्हाला CNG मिळतोय. आपण आता हवं तर काही टॅक्सी चालकांशी चर्चा करू. तुम्ही कधीपासून उभे आहात तिकडे? कधीपासून उभे आहात?
जवळजवळ सकाळी 7 वाजल्यापासून, सकाळी 7 वाजल्यापासून उभे आहेत. आमच्या पण आधी लोक आलेले आहेत जे 5 वाजेपासून, 6 वाजेपासून उभे आहेत. मध्ये चालू झालेला पंप, पण नंतर परत त्यांनी बंद केलं. त्यांचा जो स्टॉक होता तो संपला.
पण आता कधी येईल परत, कधी सुरू होईल पुरवठा, काय सांगितलंय का?
असं ते काय सांगता येत नाही अजून. मॅनेजरनी पण नाही सांगितलं इथे स्थानिक जे आहेत ते. पण हे सांगितले की बाबा संध्याकाळी.
ओके, तुम्ही कधीपासून उभे आहात?
मैं तो 7 बजे से मैं भी आया था, लेकिन लाइन तो इतना ज़्यादा है, जो लाइन आते आते कम से कम तो 3 घंटे 4 घंटे तो लाइन है ही, लेकिन लाइन होने के बावजूद भी 1 मिनट 11:30 बजे पंप बंद हुआ.
हां हां, तुम्ही कुठून ते कुठे टॅक्सी चालवता?
मी इकडून हाजीलमध्ये टॅक्सी चालवतो आहे. हाजीली से महालक्ष्मी स्टेशन.
तुम्ही कधीपासून उभे आहात?
मी 7 वाजता उभा आहे.
ओके, मग आज तुमचं कितीचं नुकसान झालंय?
आज माझ्या झालं भाऊ 1500 2000 नुकसान झालं आमचं.
नुकसान झालेलं आहे.
हो.
आपण पाहू शकतो आम्ही तिथे सकाळपासून हे टॅक्सी चालक सगळे उभे आहेत. 1500 ते 2000 रुपयांचं सगळ्यांचं सकाळपासून नुकसान झालेलं आहे.
अगदी मोठं आर्थिक नुकसान सुद्धा होतंय आणि वाहतुकीवर सुद्धा मोठा परिणाम संकेत बघायला मिळतो. धन्यवाद या माहितीसाठी. दरम्यान ठाण्यात सीएनजीचा तुटवडा झाल्यामुळे ठाण्यामध्ये प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. सकाळपासूनच ठाण्यामध्ये सीएनजी नसल्यामुळे रिक्षा आणि ओला प्रवाशांना मिळत नाहीयेत. एक तास रिक्षाची वाट प्रवाशांना बघावी लागते. याचा चढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रेम मोरे यांनी.
सकाळपासूनच ठाण्यात प्रवाशांचे मोठे हाल होताना पाहायला मिळतात. चाकरमानी वर्गाला जो आहे सीएनजी बंद असल्याचा फटका बसलेला पाहायला मिळतोय. सध्या मी ठाण्यातील नौपाडा येथील रिक्षा स्टँडवर आणि आपण पाहिलं तर प्रवाशांची लांबच लांब रांग जी आहे ती ह्या ठिकाणी लागलेली पाहायला मिळते. कुठेतरी सकाळची वेळ आहे, प्रत्येकाला ऑफिसला जायचं असतं, परंतु गेल्या एक तासापासून जे आहे या रिक्षा स्टँडवर रिक्षा येत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवाशांचे हाल होताना पाहायला मिळतात. कुठेतरी जे आहे मुंबईमध्ये सीएनजीच्या गॅस लाईन मध्ये बिघाड झाल्यानंतर जे आहे मोठ्या प्रमाणात आता प्रवाशांचे हाल जे आहेत ते होताना पाहायला मिळतात. सध्या आपण पाहिलं तर ठाणे स्टेशन नौपाडा रिक्षा स्टँडची ही परिस्थिती आहे. खरं तर वर्दळीचा हा परिसर पाहिला तर दररोज या ठिकाणी शेकडो रिक्षा ज्या आहेत त्या असतात, मात्र आज जे आहे रिक्षांसाठी प्रवाशांना जवळजवळ 1 ते 1.5 तास मोजावा लागतोय. त्यामुळे नक्कीच आता सीएनजी लाईन कशा प्रकारे जे आहे ती लवकर दुरुस्त केली जाईल आणि सर्वसामान्य ठाणेकरांना, वाहन चालकांना, प्रवाशांना दिलासा मिळेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ठाण्याहून मी प्रेम मोरे, news18 lokmat, ठाणे.
अचानक तुम्ही हे जे बंद करणार तर मी प्लॅन नंतर बी पाहिजे ना, की समजा तुम्ही ऑनलाईन बंद करता, मग ऑफलाईन काय तर त्यांनी गाड्या पुरवल्या पाहिजे ना. आता ऐन बघा, आता ऐन म्हणजे कामावर जाण्याला ह्या टायमालाच, अशा टायमाला रिक्षा पण नाही, तो रिक्षाचं प्रमाण कमी आहे. आता भरपूर रिक्षावाले जे आहेत आता ते CNG पंपच्या लाईनचे उभे आहेत, तर सरकारने उपाययोजना करायला पाहिजे.
आता काय त्याला इलाज नाही, रिक्षा बंद आहेतच, पण काय काही CNG रिक्षा चालू आहेत, पण त्या रेग्युलर घेत नाहीत. जिथे जायचं ते बरोबर येत नाहीत.